सुरू. भारताचे केंद्रीय मंत्री आदरणीय रामदास आठवले साहेब यांचा जन्मदिवस आहे. तुम्ही या अनाथ मुलासोबत आहात, आपण काय सांगता?
आज रिपब्लिकन चळवळीचे भारत देशातील एकमेव वारसदार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री आदरणीय श्री रामदासजी आठवले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस आम्ही आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा हिंगोलीच्या वतीने या सेवा सदन या वसतिगृहात आम्ही साजरा करीत आहोत. या ठिकाणची मुले एकतर अ- अनाथ आणि आत्महत्याग्रस्त पालकांची ही मुले आहेत आणि यांच्या समवेत आम्ही आज या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करीत आहोत. आम्ही या आठवड्यामध्ये कळमनुरी येथे रुग्णालयात फळवाटप तसेच वृक्षारोपण अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन आम्ही आज आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत.
तुम्ही इतर बॅनरबाजी न करता आज अनाथ मुलासोबत आहेत. कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही, कोणाला दोघं पण नाही. केंद्रीय मंत्री त्या- तुम्ही त्या पक्षाचे आहेत, या मुलांना आपण काय मदत करताल?
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे सामाजिक न्याय विभागाचे असल्यामुळे ज्यांना कुणाचा आधार नाही अशा लोकांसाठी काम करणारं हे देशातलं मंत्रालय आहे. आणि या सेवा सदनाचे संचालक कदम साहेब यांनी जर काही आठवले साहेबाकडे एखादा प्रस्ताव दिला तर आम्ही तो आठवले साहेबाकडून प्रस्ताव मंजूर करून आणण्यासाठी नक्की प्रयत्न करू.
तर हे होते दिवाकर माने, प्रदेशाध्यक्ष. यांनी सांगितलं की- जिल्हा तथा जिल्हाध्यक्ष यांनी सांगितलं की साहेबाचा जे बड्डे होता, वाढदिवस, आम्ही सामाजिक न्यायाचं काम करतो आणि वंचितांना आणि पीडित लोकांना न्याय द्यायचं काम करतो.
जिल्हाध्यक्ष.
जर संस्था चालकांनी मागणी केली तर नक्कीच आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस मराठी.